चालला रे राया, रायाने गाला.
रोगी
लागला, लागला रे राया, रायाने गाला. राणीच्या आला जवया रस्त्याला, रस्त्याला रे राया, रायाने गाला.
नमस्कार बेटा.
पिताजी.
बेटा.
तुम्ही कोठे गेले? तुम्ही कोठे कोठे गेले आणि कोठे येऊन राहिले तुम्ही?
बेटा.
सांगा.
गुरुच्या मठात गेलो होता बाबा. बाबा.
म्हणजे लाल बगीचाला निघून गेले?
निघून गेलो होते.
मग?
आणि तिथून वापस येऊन आलो मी.
आता कुठे जाऊन राहिले? माझ्या आईच्या मंदिराला.
मंदिराला.
आईच्या मंदिराला निघून जाता काय केला तुम्ही त्या लाल बगीचाला?
तेथे गुरु होते बाबा, त्यांना मी गुरु केलं.
त्यांना गुरु केलं?
होय.
लाल बगीचाला बापा एक बाबा गुरु केले.
होय.
जसे तुम्ही गुरु केले तसे आता आम्ही गुरु करणार.
हा. ठीक आहे बाबा, त्यांना सांगितलं पहिले माझी आंघोळ.
हा, तवर त्या गुरुच्या, तवर त्या तुमची आंघोळ. पहिले बापा गुरुला भोजन, नंतर बापा तुम्हाला भोजन पिताजी.
होय बाबा.
निघून जाणार माझ्या आईच्या मंदिराला.
बरं.
आंघोळ स्नान करा जा पिताजी माझे बाबा.
बरं.
तुम्ही निघून जा.
होय.
बंधुराज, जा, निघून जा तुम्ही.
बरं.
बंधुराज.
बोला बंधुराज.
पिताजी गेले बापा आईच्या मंदिराला.
होय ना.
गुरु केले बाबा लाल बगीचाला पिताजीना.
होय ना.
अरे गुरु करणार बापा लाल बगीचाला.
बंधुराज, ज्याप्रमाणे पिताजीने गुरु केलं त्याचप्रमाणे आपण सुद्धा गुरु करणार.
आपण सुद्धा गुरु करणार.
होय ना.
आणि आपण त्यांचे शिष्य होणार.
होय ना.
म्हणून एवढा बापा चौघाने मनामध्ये विचार केला आणि तो त्या लाल बगीचाला अरे चौघे निघून चालले रा. अरे निघून चालले रे रा रा.
निघून चालले ओ दादी हरी. निघून चालले रे राया. निघून चालले ओ दादी हरी. मारोगी लागले रे राया. मारोगी लागले ओ दादी हरी. मारोगी लागले रे राया. मारोगी लागले ओ दादी हरी. लाले लाले या बागेला रे राया. अहो लाले या बागेला ओ दादी हरी. अरे लाले या
नमो शिवाय,
बंधुराज.
बंधुराज, हेच तो गुरु बाबा.
हे गुरुबाबा.
आशीर्वाद बेटा, आशीर्वाद, आशीर्वाद. आपल्या नावागावाच्या खुणा सांगा मला. आपल्या नावागावाच्या खुणा सांगा.
नावागावाच्या खुणा सांगा.
नावा गावाच्या खुणा.
हा.
ऐकलं बापा गुरु बाबा.
हा.
सिंगल दीप नगरी राजा बापा ज्ञान राजा राजेकरी.
सिंगल डेप नगरी राजा असण्यान राजेकरी.
आणि औसा मध्ये चार बाळ आम्ही सत्वरी.
औसामध्ये बाळ चार सत्वरी.
आनसिंग मानसिंग कुसोबा आणि गोपीचंद.
आनसिंग मानसिंग राजा कुसोबा आणि गोपीचंद.
गोपीचंद.
बेटा, तुमचे चौघाचे सैवर झाले का?
होय बाबा, आमचे चौघाचे सैवर झाले.
आपल्या राण्याचे नाव सांगा.
आळावती गोळावती सई शेवटची जाई.
शाबास.
एवढी हसी आली तुम्हाला?
अरे बेटा, हसी म्हणजे तुमच्या चौघाचे सैवर झाले म्हणून हसी आली बेटा.
होय.
तुम्ही कशा कारणाला बेटा या लाल बागेमध्ये?
ऐकलं बापा गुरु बाबाजी.
हा.
पिताजी ये बापा गुरु बनवले तुम्हाला.
शाबास, गुरु करण्याकरता आले तुम्ही.
गुरु करण्याकरता आलो तुमच्या जवळी बाबा.
शाबास. आनसिंग, मानसिंग, कुसोबा आणि गोपीचंदा.
हा.
थोडा वेळ झाडाच्या खाली आराम कराव.
आराम कराव.
हा.
म्हणजे आराम करायचा. ठीक आहे.
थोडा तर तुम्हाला गुरु करणार. शाबास.
शाबास.
आनसिंग, मानसिंग, कुसोबा आणि गोपीचंदा. पण देख, ह्या लाल बागेमध्ये, या लाल बागेमध्ये एक मावेचा हरण तयार करते ह्या 12 गाड्या विद्याच्या जोराना. आणि ह्या हरणाच्या मागे तुम्हाला लावते का? आणि ह्या वनाच्या मार्गाने पडाल, तुम्ही भटकून जाल. हीच आता सीड सापडली मला. शाबास, जय पाताळ देवता. अरे आनसिंग, मानसिंग, राजा कुसोबा, गोपीचंदा.
बाबा.
हा तुमच्या बगीच्यामध्ये हा हरण आहे ना?
होय.
दिसते का हरण?
हो, हरण आहे ना. हरण दिसून राहिला बंधुराज.
या हरणाला मारा.
आपल्या बगीच्यामध्ये हरण दिसतोय.
या हरणाला मारा आणि याचा चमडा मला कळासन बसण्याकरता ना तवारच तुम्हाला गुरु चेले करणार.
हरण मारून बापा चमडा काढून तुम्हाला करस बनवून देणार. गुरु बाबा हो.
बोल बेटा गोपीचंदा.
तेव्हाच आम्हाला बापा चेले बनवणार बाबा.
तुम्हाला चेले बनवणार नाही, चेले बनवणार नाही.
नाहीतर चेले बनवणार नाही.
आहे.
ठीक आहे. अवश्य बंधुराज.
हा.
या हरणाला आपण मारून सऱ्या आणि बाबाला चमडा काढून त्याचा करासन बनवून देणार.
ठीक आहे बंधुराज.
बंधुराज, शस्त्र घ्यावं हातामध्ये. आता मनी बापा चौघाने शस्त्र घेतानी त्या लाल बगीचाला अरे शिकारीला चालले गा. बाळ हिंडे रे झाड रे. अरे हिंडे रे झाड. जंगला शिकारीला जाण गा. अरे हिंडे रे झाड. जंगला शिकारीला जाण गा.
बंधुराज, या हरणाला मारू जरा पोरा बसल्या कसा कळत घेऊन येणार.
अहो हेरकी बेरकी जंगलची कोली, अहो हेरकी बेरकी जंगलची कोली, अरे त्यामध्ये आली भालू चालुनी, अहो त्यामध्ये आली भालू चालुनी. बंधुराज, ते पा, ते हरण पा.
हा. हो.
अरे हरण गेली पाच्यावरून रे, जंगलात शिकारीला जाण गा.
बंधुराज, हरण काही मिळेना.
ए पाणी टिटवी पिवळे पाय, अरे पाणी टिटवी पिवळे पाय, अरे पाण्यात बसून मासोळ्या खाय, ए पाण्यात बसून मासोळ्या खाय, अरे उगाच बगला गमत पाय, अरे उगाच बगला गमत पाय. अनुराग, ते पा भालू,
हा. हा, अस्वल दिसतो मला, अस्वल.
ते असे आली ना.
हो ना.
अरे अस्वल गेली पाशावरून रे, जंगला शिकारीला जाण गा. बंधुराज,
बंधुराज.
शिकार करतानी दादा, अरे हरण गेली बापा त्या झुडपामध्ये, अरे हरण दिसत नाही आपल्या नयनाला.
हो ना. हा हरण गुप्त झाला बंधुराज या ठिकाणी.
हरण गुप्त झाला आणि हरणाच्या माग धावू धाव आपण अंकुर झालोय.
हो ना.
बंधुराजा,
बोला.
अरे हरण नाही मिळाले आपल्याला,
नाही ना.
कसा आपण गुरु करणार ना आपल्याला कसे चेले बनवणार. पण बंधुराज, हरण मारल्याशिवाय जाणार नाही.
हा. बिलकुल जाणार नाही.
आणि आपण थोडा वेळ या लाल बगीच्यामध्ये तो निघाला या झुडपामधून.
तो निघाला का लंब्याला धरला का लंब्याला हात धरला, तो पाच जात आहे लंब्या झुडपातून.
आता नव्हे तो हरण नव्हे, तो कुत्रा नव्हे.
खाऊन की तो हो.
थोडा वेळ बापा आराम करून लाल बगीचाला बारबेवीला पाणी पिऊन मन शांत करणार आणि त्याच्या बाद आपल्या नगराला निघून जाणार.
ठीक आहे बंधुवर.
तेव्हा राजाने मनामध्ये विचार केला, जातो म्हणे बाप्पा राणीच्या माडीला. तेव्हा राजा निघून चालला गा, राजा निघून चालला गा. देव राजा ओ, राजा निघून चालला रे देवा. राजा निघून चालला गा. बंधू माझ्या राजा निघून चालला रे देवा.
निघून चालला
आला दादा माझ्या आला राणीच्या माडीला रे. राणी ओ, राणी माझे प्रियतमिना माझे राणी ग.
स्वामीनाथ माफिरे करावा,
बरा
कशा करिता आवाज दिले माझ्या नवऱ्यावर?
राणी माझे, तुझ्या माळीला निघून आलो माझे राणी ग.
असं का?
होय, मला पाच घास भोजन वाढावं म्हटलं.
पाय मग निघून चालली मा सकया बाई वा
बाय मग निघून
चालली ग बाई
बाई निघून चालली बाई बाई निघून चालली बाय मग निघून चालली मा माझे बाई बाय मग निघून चालली मा बाई वा. बाई निघून चालली वा. वाट मग मार्गी लागली मा माझे बाई वाट मग मार्गी लागली मा बाई वा. मार्गी लागली माझे बाई वाट मार्गी लागली रे आली राजाच्या जवळ मा माझे बाई आली राजाच्या जवळ मा बाई आली राजाच्या जवळ बाई राजाच्या जवळ.
राणी माझे
बोला हो.
पाच घास भोजन वाढाव मला राणी हो.
भूक लागली का तुम्हाला?
होय.
असं का?
हो.
बसा मग.
दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता
है, दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दूल्हन का तो दिल दीवाना लगता है। ओ ऐका माझ्या प्रेमाचे रायावा, ओ केली ताट बसा तुम्ही जेवाया. ऐका माझ्या प्रेमाचे रायावा, केली ताट बसा तुम्ही जेवाया. ओ चेनचा भात राया केली तयार, वाढून दिली राया तुळीची धार. चेनचा भात राया केली तयार, वाढून दिली राया तुळीची धार. केळी गेली फुलका माराया, केळी गेली फुलका मारा, ऐका माझ्या प्रेमाचे राया, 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 राया वा. केली ताट बसा तुम्ही जेवाया, ऐका माझ्या प्रेमाचे रायावा, केली ताट बसा तुम्ही जेवाया. सख्या माझ्या साजन नातावा.
फार माझ्या हातून चुकी झाली राणी माझं.
अहो, जेवता जेवता खाऊन तुम्ही जेवण करा ना.
राणी गे.
हा.
गुरु महाराजा गुरु केलो म्हणावं माझे राणी ग.
तो भारी दसरा गुरु गुरु, पहिले जेवण करा.
मी का म्हटलो?
का म्हणत्या?
त्या गुरुने सांगितलं, गुरु केल्यामुळे माझा चुकी झाली. मी का म्हणतो?
का म्हणत्या?
गुरुने सांगितलं, पहिले माझी आंघोळ, नंतर तुमची आंघोळ.
हा. राजा.
पहिले गुरुला ताट, नंतर तुमचा ताट. माझ्या हातून चुकी झाली. हे गोष्ट कर राणी.
कोणती वा?
हा ताट पहिला गुरुला, नंतर आपण प्रश्न करायचा.
म्हणजे पहिला गुरुला भोजन, नंतर तुम्हाला भोजन.
हा.
तर आता जेवण आहे का तुम्ही?
नाही. हा ताट गुरुला घेऊन जा म्हटलं.
असं का?
होय.
पण नाही जेवा तुम्ही?
नाही.
ठीक आहे, जेवा.
बरं राणी, तुझा जेवण जर वाढ असेल, जेवून
हा. अहो, मी तर केव्हाची जेवलो पहिलं.
तुझं जेवण झाला.
मग आता मी काय सुस्ती करतो?
पण आपल्या सुना आहेत ना?
हा, चौघ्या सुना आहेत आपल्याजवळ.
आहेत ना?
हा.
त्याच्या हातून पाठवायचा.
म्हणजे चौघ्या सुनातून कोणती ना कोणती सून आपला काम ऐकणार.
त्यांना नेऊन दे, ते नेऊन दे.
हा, हा.
पण कोणाला द्यायलाच ना.
ठीक आहे वा.
घ्या.
यामध्ये तुमचा नवरा हो का?
हे म्हटलं पहिले.
काय करणार बाई वा? बाई, काय करणार ग? माझ्या राजानं गुरु केला त्या लाल बागेला आणि हे भोजनाचं पात्र त्या गुरुला पोहोचवत असतात, तरी मी आपल्या सुनाला आवाज दिला. बाई गे, आळावती म्हटलं माझे सुनबाई, सुनबाई ग. अगं आळावती.
आत्या बाई, आत्या बाई, माझे सासूबाई, कशा कारणे?
अगं.